नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता पाहायला मिळतंय की जीवा आता विचार करतो की हीच योग्य वेळ आहे नंदिनीला आता काउन्सिलरबद्दल विचारायची, विचारायला हवं, पण ती आपल्याला खरं सांगेल का, असे बरेच प्रश्न जीवाच्या मनात चाललेले असतात. तेव्हा जीवा आता नंदिनीला प्रश्न करतो की तू मला खरं खरं सांगशील का, या सगळ्या काय गडबडीत मी तुला विचारायचंच राहून गेलो की काउन्सिलरने तुला नक्की काय सांगितलं. तर नंदिनी म्हणते की त्यांनी हे सांगितलं की एक महिना तर चांगला गेलाय, पुढचे पाच महिनेही तसे काढायचे. तर नंदिनी म्हणते की तुम्ही हा प्रश्न अचानक का विचारताय, तुमच्या डोक्यात काय आहे? तर जीवा म्हणतो की एक महिना तर चांगला गेला, पण पुढच्या पाच महिन्यात तुला हा दिवस नको असेल तर, मी जर काही आपलं लग्न तुला हवं हवं असं वाटलं तर मग काय करायचं? तर नंदिनी म्हणते की असं मुळीच होणार नाही, तुम्हाला गोष्ट चांगलीच माहीत आहे, मला हे लग्न हवं होतं, पण तुमच्यामुळे मी डिवोर्स घेत आहे आणि मला आता या लग्नात काडीचाही इंटरेस्ट नाहीये, असं नंदिनी म्हणते आणि झोपून घेते. आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.